हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी सायली बनसोड पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलेले आहे आम्ही नाशिक रोड रेल्वे स्टेशनला. तर खूप दिवसानंतर मी ट्रेनने प्रवास करणार आहे आणि ह्यामध्ये जे व्हिडिओमध्ये दिसत आहे दोघं, जे पुढे पण तुम्हाला दिसतील, ती माझी मैत्रीण आहे आणि तिचा मुलगा. आम्ही चाललेलो आहे मुंबईला, जे की तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलं असेल. तर नाशिक ते मुंबईचा जो प्रवास आहे मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे आणि पुढे पण खूप छान छान व्लॉग येणार आहे. म्हणजे मी मुंबईला जाणार, थोडंसं फिरणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि आम्ही केलेली मज्जा आणि धमाल तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल. तर पुढे असंच बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर चला पुढे पुढे व्हिडिओ दाखवतो आम्ही ट्रेनमध्ये कसं गेलो काय वगैरे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि नेक्स्ट व्हिडिओ तोचसुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. पुढचा जो व्हिडिओ येणार आहे मी 2-3 पार्टमध्ये बनवणार आहे, कारण मी मुंबईला 2-3 दिवस असणार आहे. तर ते सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला.
आलो आलो आलो, दम लागला आम्हाला. त्या बाजूला जायचंय. चलो चलो चलो. किती वाजले आता?
तर इथे आम्हाला ट्रेन लागलेली आहे. नाशिक ते दादरपर्यंत आम्ही ट्रेनने प्रवास करणार होतो आणि तिथनं पुढे लोकल पकडून आम्ही पुढचं आमचं जे जे डेस्टिनेशन आहे तिथे जाणार होतो. किती सुंदर वातावरण होतं बाहेर, ऊन पण होतं आणि वातावरण पण छान होतं. म्हणजे आम्ही सकाळी सकाळी गेलो त्यामुळे आम्हाला काहीच वाटलं नाही, गरम वगैरे काही झालं नाही. आणि मुंबई एवढी तापते असं वाटलं होतं, तर मला पोहोचेपर्यंत तरी काही वाटलं नाही त्याचं.
पोहोचलो आम्ही दादरला. चला पुढचा पण प्रवास बघा आमचा.
चटनी फ्री है.
चल चल, काय नाही झालं.
आगे आगे.
अगं काय नाही, काय नाही, घाबरू नको.
ये बस ये, अरे एक ही जगह पे खड़े रहो.
अरे जाऊ नको ना, थांब ना.
अरे खड़ा रहो ना यार.
पुढं नको जाऊ, थांब.
जब वो गिर रहा था, क्यों जबरदस्ती तुम उसको चलाते?
नुसतं उभं राहा अगं.
बस अभी चलो, जो चलने का चलो.
चलो. उज्ज्वला घाबरली, उज्ज्वला घाबरली. <laughs> पुढं बघ आता.
उतरायचं.
तुमच्या दोघांचं काय चालतं काय माहित. कुर्ला दादर, दादर कुर्ला <laughs> आपलं चालू आहे. मेन डेस्टिनेशन कधी? चल. पोहोचलो बाबा एकदा. जीडीबी, आपल्याकडे डीजीपी नगर, इकडे काय जीपीटी नगर तर नाही ना? जीटीबी. चला आपण इकडून उडी आलो आलो आपल्या डेस्टिनेशनवर एकदाच आहे ना. थांब थांब रे दादा, अरे आम्हाला तर येऊ दे. अरे आम्हाला
पडलो बिडलो का काय एवढं जास्त?
नाही रे, भीती वाटते बाबा.
फिरून यायचं होतं.
भीती वाटते आईला शेवटी, आहे की नाही?
आता इथं आजी नाही.
हा, आजी नाही. पोहोचलो बाबा. कोणतं नगर आहे माहित नाही मला. सांग उज्ज्वला, कोणतं नगर? गुरु बहादूर नगर. गुरु हिला बरोबर राहतं लक्षात, मला नाही राहत. शेवटचं आता रिक्षाने जायचं का पाहिजे?
Attention,
तर हे बघ, तेवढं बहिणीसाठी काही नाही. कलिंगड. कलिंगड.
50 है, 60, 70, 80, 100. ठीक है.